Hello friends, good morning. आता सकाळचे अकरा वाजलेत. आता आपण बागेत जाऊया मित्रांनो. मी आता आवरले बघा मित्रांनो. मी आता जाणार आहे पुण्याला. तर आता आपण बागेत जाणार आहे. द्राक्षे नेणार आहे ना मी पुण्याला, तर ते आणण्यासाठी मी निघाले बघा. तर चला जाऊया. चला आपण पुढे जाऊया. मम्मी येते पाठीमागे, तिचं आवरायचं चालू आहे. तर आपण मी एकदा कैरा दाखवते तुम्हाला. कैरी तर वरती पण आहेत बघा मित्रांनो. आता आपण बागेत जाणार आहे. बघा मित्रांनो द्राक्षे. द्राक्षे बघा. आता आपण ना आलेत आपले द्राक्षे, कलर पण आलाय आणि मोठी पण झाले. आता आपण ना कट करणार आहे आणि मी आता पुण्याला घेऊन जाणार आहे. आणि आपण रिटर्न, मी रिटर्न येईपर्यंत बाग आपली जाणार आहे ना. मी काल व्हिडिओमध्ये बोलले तुम्हाला. बघा मित्रांनो किती छान आहे. मम्मीची वाट बघतोय. मम्मी आल्यानंतर आपण कट करूया घड आणि बॉक्समध्ये पॅक करून मी घेऊन जाणार आहे. मम्मीची वाट बघते तोपर्यंत आपण द्राक्षे बघूया मित्रांनो. मस्त आहेत द्राक्षे. आता मी निघणार आहे थोड्या वेळानं, बसनं जाणार आहे पुण्याला. ऊन आहे बघा मित्रांनो भरपूर. आता आपण कैऱ्या बघा, एकाच ठिकाणी किती कैऱ्या आहेत बघा.
कैऱ्या कै- भरपूर कैऱ्या आहेत बघा. गाड्या लावल्या सावलीला. मम्मीची वाट बघते मी, तो पण गाडीवर बसते. कंटाळा आला. असं गाडीवर बसले बघा मी तर. गाडीचा कवर ठेवला इथं. अशा गाड्या आम्ही लावल्यात, सावलीला लावल्यात बघा. इथं भैयाचे आहे, हे पप्पांचे आहे. मम्मी कधी येते? आता आपण द्राक्ष कट करायला जाणार आहे बघा. तिकडं बघा तुम्ही, दिसते का? नाही दिसत, दिसत नाही. दाखवते. भैया पण निघालाय बघा. चर्चा चालू आहे बघा तिकडं. दिसते? हा, चल की द्राक्ष. हे आपलं घर आहे मित्रांनो. हे भैया आला बघा, डबा घेऊन निघालाय बघा भैया. तर आम्ही आज जाणार पुण्याला मित्रांनो. हे निघाला. तर मी द्राक्षे घेऊन येते आणि व्हिडिओ दाखवते तुम्हाला द्राक्षे कट करतानाचा.
तोपर्यंत आपण द्राक्ष बघूया मित्रांनो. आंबा पडलाय बघ. हो का, असे आपले द्राक्ष आहेत. हे असं कलर आलेलं बघून घे म्हणून, गोड गोड. मग इथे एक दिसतोय बघ, एक मित्रांनो छान आहे बघ, दिसतोय का पानामुळे? चला बाय बाय. भैया गेला, आता आपण द्राक्ष कट करूया. आणि मी पण जाणार आहे आता. हो इथं आहे हो, ते चांगलं आहे. कसं आहे?
धर सोडते.
हा हा. अडकलाय तार, तारात अडकलाय. वरच साईड नाही. हा, या द्राक्ष खायला. असं आपण द्राक्ष कट करून घेणार आहे.
ही ही पण चांगलं चांगलं, ही पण चांगलं लागणार.
हे गोड आहे लागतोय का नाही काय माहित. हम्म, घे. ओझ आहे. बघून घ्या मित्रांनो, द्राक्षे दिसतात का? आहेत बघा द्राक्ष. इथं भरपूर द्राक्ष आहेत बघा. मम्मी द्राक्षे कट करते. मी सनकोट घातलाय मित्रांनो. ऊन खूप आहे. आता आम्ही बसने प्रवास करणार आहे ना, बसने जाणार आहे त्यामुळं.
आता द्राक्ष द्राक्ष पॅक करणार मी बॉक्समध्ये आणि निघणारच आहे. बाईकवर आवाज येत नाही ना, त्यामुळं मी आत्ताच व्हिडिओ करून घेते. बाईकवरचा व्हिडिओ काही करत नाही आणि माझ्याकडे ओझं पण आहे, द्राक्षे पण आहेत आणि प्लस माझे कपडे वगैरे पण आहेत. आपण मी तुम्हाला आणि द्राक्षे दाखवते, बघा तुम्ही. आता आपली बाग जाणार आहे मित्रांनो दोन तीन दिवसामध्ये, त्यामुळं पुन्हा आपल्याला ही द्राक्षे बघायला नाही भेटणार ना ह्या वर्षी, नेक्स्ट इयर. त्यामुळं आठवण म्हणून बघा मित्रांनो, किती छान द्राक्ष आहेत बघा, मस्तच. तर चला मित्रांनो, मी आता व्हिडिओ इथं थांबवते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.